जर तुम्ही अगदी प्रखर लक्ष ठेवून तरीही निवांत असलात तर अस्तित्वातल्या सर्वात अद्भुत गोष्टी तुमच्यासाठी उघड होतील. आत्ता सध्या लोकांचा हा प्रॉब्लेम आहे की जर मी म्हणालो की पूर्ण लक्ष द्या तर ते तणावपूर्ण बनतात. जर मी म्हणालो निवांत राहा तर ते गाफील होतात. तणावात असताना किंवा गाफील असताना तुमची बोधशक्ती पूर्णपणे गेलेली असते. जर तुम्ही पूर्ण लक्ष देऊनही निवांत राहू शकलात तर तुमची बोधशक्ती सर्वोत्तम पातळीवर काम करते. आणि नेमकं हेच थोड्याफार प्रमाणात सिनेमा थिएटरमध्ये घडत असतं. तुम्ही पूर्ण लक्ष देऊनही निवांत असता. अचानकपणे सर्व काही तुमच्या आत उतरतं. नुसतं जर तुम्ही एखाद्या सिनेमा थिएटरमध्ये जसे असता तसे राहू शकलात, जर तुम्ही रस्त्यावरून तसे फिरलात तर चोवीस तासात तुम्ही संपूर्ण जीवनभरात जेवढं जाणलं नसेल तेवढं जाणाल. खरंच तुम्ही जर फक्त पूर्ण लक्ष ठेवूनही निवांत राहू शकलात तर तुम्ही पाहाल की तुमची बोधशक्ती इतकी प्रचंड विस्तारलेली असेल.